जितेंद्र आव्हाड विसरून गेले आहेत का की ते देखील हिंदू आहेत? ते सातत्याने हिंदू असून हिंदू धर्मावर टीका करत असतात. सगळे नालायक हिंदू धर्मातच का तयार होतात? शरद पवार व सुप्रिया सुळे यांना जितेंद्र आव्हाड यांची ही भूमिका मान्य आहे का? आमच्या सनातन धर्माला अशा पद्धतीने नावं ठेवून जिहादी मानसिकतेच्या मतदारांना मदत करण्याचं काम हे हिंदू म्हणून करत असतील तर त्यांचा धिक्कार केला पाहिजे, अशी प्रतिक्रिया नितेश राणे यांनी अमरावतीमध्ये माध्यमांशी बोलताना दिली. याचबरोबर संजय राजाराम राऊत यांनी स्वतःच्या मालकाला घरी बसवलं आहे, त्यांनी उघडण्याची भाषा करू नये. देवेंद्र फडणवीस यांनी राऊत आणि त्यांच्या मालकाला घरी बसवलं. संजय राऊत हे पिलातला वादळ आहे. संजय राऊत यांना जास्त महत्त्व देऊ नये, अशी प्रतिक्रिया नितेश राणे यांनी यावेळी दिली. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांना मैत्री दिनाच्या कशा शुभेच्छा द्याल असे विचारले असता उद्धव ठाकरे आणि मैत्रीचा काय संबंध असा कुठलाही प्रश्न विचारू नये, जेणेकरून त्याचे चॅनल बंद होईल, असे मुश्किल उत्तर नितेश राणे यांनी दिले.
काय संबंध?
तुमच्या भाषेमध्ये
हा, ते उद्धव ठाकरेला आणि मैत्रीचा काय संबंध? उगाच ते कुठलेही प्रश्न विचारू नका, ते चॅनल बंद होऊन जाईल. मला आदरणीय पवार साहेबांना, सुप्रियाताईंना विचारायचं की त्यांना जितेंद्र आव्हाड यांच्या ह्या वक्तव्याचं त्यांचं समर्थन करतायत का? म्हणजे आमच्या सनातन धर्माला अशा पद्धतीचं नावं ठेवून आपल्या जिहादी मानसिकतेच्या मतदारांना मदत करण्याचं काम अशा पद्धतीचे हे नालायक लोक हिंदू म्हणून, हिंदू धर्माचे म्हणून करत असतील ना, त्यांना खरं म्हणजे धिक्कार केला पाहिजे त्यांचा.
संजय राऊत यांनी जो स्टेटमेंट दिला आहे की मराठी भाषा संदर्भात आम्ही हिंसाचार करणार, काय उखडायचे ते उखडा, मुख्यमंत्री आहात म्हणून तुम्ही आज गप्प आहात, तुम्ही तो मुख्यमंत्रीपद गेल्यानंतर तुम्ही वेगळ्या विदर्भाची मागणी करणार, असं संजय राऊतांनी बोललेलं आहे.
अहो, ज्या संजय राजाराम राऊतनी स्वतःच्या मालकाला उखडून घरी बसवलेला आहे, तो दुसऱ्यांना उखडण्याची भाषा करू नये हो. यात आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी तुला आणि तुझ्या मालकाला उखडून आज उपटून उखडून जे शब्द तुला वापरायचे तुझ्या भाषेत, तुला घरी बसवलेलं आहे आज. तू कसली उखडण्याची भाषा करतो? ते पेल्यातलं वादळ आहे ते, त्याला जास्त महत्त्व देऊ नका संजय राजाराम राऊत.
को देखते.